महाराष्ट्र राज्यात लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर राज्यातील विधानसभेची राजकीय समीकरणे जुळवाजुळवीचा प्रयत्न राज्यात होत असताना दिसून येतोय. अकोले तालुक्यामध्ये झालेल्या लोकसभेच्या निवडणुकांचा परिणाम झाल्याचं दिसून येतंय. आज मितीस अकोले तालुक्यात विधानसभेचे राजकीय गणित पाहिले तर महाविकास आघाडीचे घटक पक्षात 5 उमेदवार दिसून येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटात सुनीताताई अशोकराव भांगरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनेचे मधुकरराव तळपाडे, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सतीशदादा भांगरे हे असणार आहेत. तसेच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने यावेळी आपला हक्क विधानसभेच्या उमेदवारीवर सांगितलाय. आपण आजपर्यंत प्रत्येक विधानसभेत सहकार्य केलं असून यावेळी ही जागा आपल्याला सोडली जावी असा दावा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने केलाय. यामुळे 5 इच्छुक उमेदवारांपैकी कोणाच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडणार हे पाहावं लागणार आहे. यामुळे अकोले तालुक्यात महाविकास आघाडीतील इच्छुक उमेदवारांना उमेदवारीसाठी मोठा संघर्ष करावा लागणार आहे. तसेच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर अकोले तालुक्यात राजकीय भूकंपाच्या वावड्या उठल्या असून या किती खऱ्या आणि किती खोट्या हे आगामी काळात पाहायला मिळणार आहे. माजी आमदार वैभवराव पिचड हे पवारांच्या संपर्कात असल्याची एक छुपी चर्चा अकोले तालुक्यात सुरू असताना अकोले भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष यशवंतराव आव्हाळे यांनी सदर वृत्तांचं खंडन केलंय. आदिवासी समाजाचे युवा नेते मारुती मेंगाळ हे विधानसभेचे दावेदार असून आपल्या समाजाला बरोबर त्यांनी बहुजन समाजात मोठा समर्थक वर्ग तयार केलाय. यामुळे मेंगाळ हे कोणत्या पक्षाकडून उमेदवारी करणार हे येणारा काळ सांगणार आहे. आज मितीस आमदार डॉक्टर किरण लहामटे हे अकोले विधानसभेचे प्रतिनिधित्व करत असून अकोले तालुक्याच्या विकासासाठी त्यांनी मोठा निधी आणलाय. संपूर्ण अकोले तालुक्यात विविध विकास कामे तालुक्यात सुरू आहेत. अनेक दुर्गम भागातील रस्ते सध्या सुरू आहेत. मात्र आमदार लहामटे यांनी 2019 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी केली होती. आज मितीस हा पक्ष दोन गटात विभागला असून दोन वेगळ्या विचारांच्या बरोबर गेल्यानं मतांचा प्रचंड फटका आमदार लहामटे यांना येत्या विधानसभेत जाणवू शकतो. तर दुसरीकडे विकास कामांमुळे त्यांच्याबद्दल सहानुभूती दिसून येते. आमदार लहामटे यांनी 2019 साली केलेल्या काही प्रमुख घोषणांपैकी MIDC, उपजिल्हा रुग्णालय, शैक्षणिक सुविधा, तोलारखिंड फोडणे या गोष्टी मात्र 5 वर्षानंतर पूर्ण होऊ शकल्या नाही. मात्र महायुतीत आता माजी आमदार वैभवराव पिचड, आजी आमदार किरण लहामटे या दोघांपैकी कोणाला विधानसभेची उमेदवारी मिळणार हे पाहावं लागणार आहे.
दोघेही पक्ष सोडणार नसल्याचं आजमितीस सांगत असले तरी दोघांपैकी एकाला बाहेर पडावं लागेल असा अंदाज राजकीय अभ्यासक वर्तवत आहेत. मात्र महायुतीतून पहिल्यांदा बाहेर कोण पडणार हा आता खरा सवाल आहे. यामुळे अकोले विधानसभेत महायुती व महाविकास आघाडीत दोन्ही मिळून आजच्या स्थितीत 7 उमेदवार हे विधानसभेच्या रणांगणात असणार आहेत. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.